धबधब्यावर गेलेल्या 6 मुली वाहून गेल्या, पर्यटकांनी दाखवले धाडस. इमामगंज ब्लॉकमधील लंगुरही टेकडी धबधब्यावर सुट्टी साजरी करण्यासाठी पर्यटक गेले होते. दरम्यान अचानक पाण्याचा जोरदार प्रवाह आला. अनेक पर्यटक जीव वाचवण्यासाठी पळून गेले तर अनेक जण अडकले. एका क्रमाने धबधब्यामध्ये आंघोळ करत असताना 6 मुली प्रवाहात अडकल्या आणि वाहू लागल्या. त्यानंतर पिकनिक स्पॉटवर गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. लोकांना काही समजण्यापूर्वीच पाण्याचा जोरदार प्रवाह आला. घटनास्थळी उपस्थित असलेल्या पर्यटकांनी सदर मुलींना वाचवले. पर्यटकांनी 4 मुलींची सुटका केली. एका मुलीने दगडाच्या सहाय्याने स्वतःला कसेतरी वाचवले तर दुसरी मुलगी बराच वेळ पाण्याच्या जोरदार प्रवाहात अडकली. कसातरी तिने ढिगारा धरून स्वतःवर नियंत्रण ठेवले. नंतर त्यालाही वाचवण्यात आले. या घटनेत एका मुलीला पाणी वाहून जाताना दगड लागल्याने दुखापत झाली आणि तिला स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रत्यक्षदर्शींनी सांगितल्याप्रमाणे हवामान सामान्य होते. मोठ्या संख्येने लोक धबधब्याचा आनंद घेत होते. या क्रमाने अचानक डोंगराळ भागातून पाण्याचा पूर येऊ लागला. या घटनेनंतर धबधब्यावर आंघोळ करणारे लोक घाबरले आणि तेथून निघून गेले. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये अचानक पाण्याचा जोरदार पूर आला आणि लोकांना वाहून नेऊ लागला हे दिसून येते. गावकऱ्यांच्या मते लंगुरही धबधब्यावर पहिल्यांदाच पाण्याचा असा पूर आला होता, ज्यामुळे अनेक लोकांचा मृत्यू झाला असता. परंतु स्थानिक आणि पर्यटकांच्या सक्रियतेमुळे सर्वांना सुरक्षितपणे वाचवण्यात आले. या घटनेनंतर स्थानिक प्रशासनाने पुढील आदेश येईपर्यंत तेथे पर्यटकांच्या प्रवेशावर बंदी घातली आहे.